नमस्कार, सध्या हिवाळा चालू आहे आणि बाजारात खूप सारा हिरवा हिरवा आणि ताजा वाटाणा अवेलेबल आहे. त्यासाठीच आज आपण ताज्या वाटाण्यापासून बनवलेला चमचमीत असा दहा मिनिटात होणारा आलू मटर पुलाव बनवणार आहोत आणि तोही कुकरमध्ये. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आलू मटर पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि भिजत ठेवायचा आहे दहा ते पंधरा मिनिटं. त्याचबरोबर एक वाटी ताजा हिरवा वाटाणा घेतलेला आहे आणि दोन मीडियम आकाराचे बटाटे साल काढून मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराचा कांदा लांब चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड, दोन चिमूट हिंग घेतलेला आहे. दोन ते तीन तमालपत्र, दोन हिरवी वेलची, अर्धा इंच दालचिनी, चार लवंगा, चार मिरे, एक मसाला वेलची आणि एक चक्रीफूल घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये सर्व खडे मसाले टाकायचे आहे. दोन मिनिटांसाठी खडे मसाले परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये लांब चिरलेला कांदा टाकायचा आहे. तीन ते चार मिनिटांसाठी कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे सोनेरी रंगावरती, जसा आपण नेहमी भाजीला वगैरे परतवतो त्याचप्रमाणे. कांदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये जे पावडर मसाले आहे ते सर्व टाकायचे आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये एक चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचा आहे आणि टोमॅटो छान शिजू द्यायचा आहे दोन मिनिटांसाठी. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये वाटाणा टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता वाटाणा व्यवस्थित मसाल्याने कोट झालेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुतलेला बटाटा टाकायचा आहे. बटाटा टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि बटाटा व्यवस्थित मसाल्याने कोट होईल इथपर्यंत सतत मिक्स करत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकायचा आहे. इथे मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तांदूळ वापरू शकता. तांदूळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाताने तांदूळ संपूर्ण मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मोजलेला आहे त्याच वाटीने दीड वाटी पाणी टाकायचं आहे. म्हणजे एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी हे प्रमाण. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीन शिट्ट्या करून झाल्यावर कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर झाकण काढून तुम्ही पाहू शकता आपला आलू मटर पुलाव दहा मिनिटातच तयार आहे. आणि तुम्ही पाहू शकता बटाटा आणि वाटाणा अगदी व्यवस्थित शिजलेले आहे आणि भात एकदम सुटसुटीत झालेला आहे. शिवाय वाटाण्याचा रंगसुद्धा हिरवा जसाच्या तसाच आहे. थंडीच्या दिवसामध्ये कधी जर स्वयंपाकाचा कंटाळा आला तर ही एक झटपट बनणारी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी घरी ट्राय करून पाहायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.